भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, आजी नेता गाजलाय. ज्या ज्या कार्यक्रमामध्ये वृद्ध लोक असतात ना, सगळ्यात कार्यक्रम यशस्वी तो की ज्या कार्यक्रमामध्ये लहान लेकरापासनं वृद्ध ज्येष्ठ, कारण ज्येष्ठ लोक आपल्या घरात असतील ना, एक कादंबरी वाचल्याचं समाधान त्यांच्या सहवासात आपल्याला भेटतं बरं. उतार वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकुत्यांचं सुंदर नक्षीकाम करतं, डोक्यावर केसांचं पांढरं शुभ्र आभाळ निर्माण करतं आणि या बदलणाऱ्या ऋतूंची दृष्ट लागू नये म्हणून काळवंडलेल्या डोळ्यात मोतीबिंदूचा एखादा तीट लावतं. तेव्हा तेव्हा अस्पष्ट झालेल्या नजरेला स्पष्ट दिसत असतं सगळं आणि त्या स्पष्ट नजरेतनं वृद्ध लोक आपल्याकडे बघत असतात. सगळ्यांची दाद एका इकडे आणि आजी तुझी माझ्यासाठीची दाद एका इकडे आहे. भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय गाजलाय गाजलाय, पोटा पाण्याची सोडू नका म्हणा जय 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 श्रीराम. ही कविता ट्रेंडिंगला आहे बरं सध्या, सगळ्याच्या मोबाईलमध्ये आहे ते. प्रत्येक धर्मावर याच्यातले कळवा आहे, पण मध्यंतरी दोनच कळवे व्हायरल केले होते पत्रकारांनी, ती कॉन्ट्रोवर्शियल झाली होती. पत्रकार खतरनाक असतात. आपल्यात काही आहेत का पत्रकार? बापा बापा नाही नाही, अहो माझं माझा सगळ्यात जवळचा मित्र म्हणजे पत्रकार असतो. कार्यक्रम झाल्यानंतर मी त्यांना जेवायला नेत असतो. या जगातला सगळ्यात इमानदार माणूस म्हणजे पत्रकार असतो. असं असंच आहे असंच आहे असंच आहे. फक्त दबाव वर्ण वेगळा असतो, तरी सुद्धा प्रिंट मीडियानं अजून सुद्धा जपलेलं आहे सगळं. नाही तर मीडिया एवढे खतरनाक आहेत, इतकी इमानदार लोक आहेत मीडियामध्ये पत्रकार, त्यांच्या अथक प्रयत्नांमुळेच मीडिया फ्रीडम इंडेक्समध्ये भारत एकशे सत्तेचाळीसव्या स्थानावर फेकला गेलेला आहे. लाईट लागला का तुमचा? लोकशाहीचा आधार मी खरा पत्रकार, लोकशाहीचा आधार मी खरा पत्रकार, निर्भीडपणे आता उभ्या जगास सांगर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांड. आणि सत्य मांडण्याची परंपरा तुकोबाची आहे, ज्ञानोबाची आहे. भले तर देऊ गांडेची लंगोटी, काशीची शब्द नाही बरं तो, नाही माडिक साहेब. भले तर देऊ काशीची केलं कीर्तकार कीर्तनकार लोकांनी, नाही नाही तो शब्द कसा वाटतो. भले तर देऊ काशीची लंगोटी, नाठाळ्याच्या माती देऊ काठी, बरोबर आहे का? तो शब्द वेगळा आहे. तुकोबानं साडेतीनशे वर्षापूर्वी लिहिलं आणि लिहिताना घाबरले नाही ते. आता कीर्तनकार लोक कीर्तनात घेताना घाबरतात. कीर्तनकार लोक, माझा तर खरं सांगतो तुम्हाला थेट आरोप आहे कीर्तनकार लोकांवर की ते पूर्ण तुकोबा सांगतच नाही. जो तुकोबा माझा मोटिवेटर आहे, संदीप माहेश्वरी, तुम्ही ऐकले की नाही? मोठमोठे मोटिवेशनल स्पीकर आहेत, त्यांचं तत्वज्ञान शेवटी कुठे येऊन थांबते माहिती आहे का तुम्हाला? जगात ती गोष्ट अशक्य नाही जी गोष्ट करण्याबद्दल तुमच्या मनात शंका नाही. हे सगळं संदीप माहेश्वरी तत्वज्ञान आहे ना सगळ्या लोकांचं. हे साडेतीनशे वर्षापूर्वी तुकोबानं सांगितलं. ओले मुळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी, नोवे ऐसे काही नाही अवघड, नाही काही वाढ तोचीवरी. ओले मुळ भेदी खडकाचे अंग, दगड फोडून झाडाच्या नाजूक मुळा आतमध्ये शिरतात. वाटतं का की अख्खा दगड फोडण्याची ताकद त्या नाजूक मुळांमध्ये असू शकते? अशक्य वाटते पण ते शक्य असतं. पाण्याच्या शोधात झाडाच्या मुळा जातात दगड फोडून. अख्खी बिल्डिंग, एका बिल्डिंगचे दोन भाग करण्याची ताकद असते झाडांच्या नाजूक कोंबांमध्ये. पण कशामुळं? असाध्य ते साध्य करीती सायास कारण अभ्यास तुका म्हणे. ओले मुळे भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्य सिद्धी, नोवे ऐसे काही नाही अवघड, नाही काही वाढ तोचीवरी. जोपर्यंत तुमच्या मनात नाही नाही तोपर्यंत कुठलीच गोष्ट अशक्य नाही. हे सांगणारे तुकोबाराय आपले सगळ्यात पहिले मोटिवेटर आहेत. ते मोटिवेटर सांगणं गरजेचं आहे का नाही? ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू. नाही तर आमच्या पुढे वेगळेच बाबा आले. एक लोटा जल सब समस्या का हल. बेलाचं पान घ्या, त्याला सहज लावा, महादेवाच्या पिंडीला चिटकून द्या. तुमचं पोरग अभ्यास करत नसेल तरी सुद्धा ते बारावीत पास होईल. मोरे साहेब, आता झाडं लावायची कामं आपण केली पाहिजे. होतं का तसं? याला पुरावा माझा नाही बरं, मी माझ्या पदराचं काहीच बोलत नाही. तुकोबाराय म्हणतात, एका बीजा केला नास मग भोगिले कणीस. गणेश भाऊ कुठे आहेत? गणेश भाऊ मोरे, गणेश भाऊ कुठे आहेत? मोरे गेले बी का? बाहेरून पाठिंबा आहे, बाहेरून पाठिंबा आहे. ते गणेश नाही, इकडे बी आहेत ना गणेश भाऊ मोरे आमचे. त्यांनी त्यांनी एक आदर्श क्रिएट केला शेतकऱ्यांच्या पुढे, बरोबर आहे का? शेतकरी माणसाला काय सांगितलं शेतीनं? एका बीजा केला नास मग भोगिले कणीस. जर ज्वारीचं कणीस पाहिजे असेल तर एका ज्वारीच्या दाण्याला मातीमध्ये स्वतःला नष्ट करून घ्यावं लागतं, फुकटात काही भेटत नाही. हे तुकोबारायांनी आम्हाला सांगितलं, शेंद्राचे दैवत केले नवस बोले तयासी, नवसे कन्ये पुत्र होती कन्ये का करणे लागे पती. नवसानं पोरबाळा झाली असती तर नवऱ्याची गरज काय असती, हा प्रश्न विचारणारे जगद्गुरु तुकोबाराय आहेत, मी नाही. फक्त आमचं दुर्दैव हे आहे की आम्ही तुकाराम विसरलो आणि त्या आसारामच्या नादी लागलो. जेलमध्ये आहे तो, तरी लोक गुरुपौर्णिमेला जातात, आम्हाला आमच्या गुरुचं दर्शन घेऊ द्या. अरे तो काय पराक्रम करून गेलेला आहे, पॉक्सो ऍक्ट आहे त्याच्यावर. पॉक्सो ऍक्ट असताना सुद्धा आजच्या काळात लोक गुन्हेगार निर्दोष सुटू शकतात. बरं सर, तुमची लिंक लागते का नाही? ज्या पॉक्सो ऍक्ट अंतर्गत नाबालिक मुलीचं यौन शोषण केल्याच्या आरोपात तो आतमध्ये आसाराम जो स्वतःची भोगविलासातनं सुटका करून घेऊ शकला नाही, तो आमची या भवसागरातनं सुटका काय करून घेणार हो? आमचे सगळे संत आम्हाला सांगून गेले, दादा ज्ञानोबारायांनी सांगितलं, भावेविना भक्ती, भक्तीविना मुक्ती, बळेविना शक्ती बोलू नये. देव भावाचा भुकेलेला आहे. योग याग विधी येणे नो हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. हे लोकांनी आपल्या संतांनी आपल्याला सांगितलं हो, देव कशाचा भुकेलेला आहे? भावाचा भुकेलेला आहे. त्यामुळं शेवटी तुमच्या पायाला हात लावून विनंती यासाठी करतो की महाराष्ट्राचं नेतृत्व उद्या तुमच्या या नाशिकमधनं घडत आहे. त्यामुळे तुम्ही जर खऱ्या अर्थानं तुमच्या लेकरांना प्रगल्भ केलं तर उद्याचा महाराष्ट्र आणि देशाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. खरी संत परंपरा फक्त सांगितली पाहिजे. मध्यरात्री रस्त्यावरती व्यक्ती दिसला मोठा, अंगावरती धोतर, त्याच्या डोक्यावरती फेटा, निरखून पाहिले जेव्हा उमजले मानवतेचे नाते, अभंगातून पाहिलेले ते तुकाराम होते. अभंगातून पाहिलेले ते तुकाराम होते. अश्रूंनी या मातीवरती साधू साधू गोंदत होते, नवसापायी छाटलेली मुंडकी शोधत होते. जगण्यास शिकवले ज्यांनी त्यांना दुःख कशाचे झाले. नम्र प्रश्न मी केला, महाराज डोळे का होले? संत म्हणाले, बाळा बरीच प्रगती झाली, विठ्ठल एसी मध्ये बसतो, मनामध्ये नसतो, हल्ली देव आश्रमांमध्ये दिसतो. रामपाल आसाराम भोंदूंचा जमाना आला, दगडांमध्ये शोधणाऱ्यांनी देवच पोरका केला, दगडांमध्ये शोधणाऱ्यांनी देवच पोरका केला. हा देव पोरका करू नका, देव भावाचा भुकेलेला आहे. तुमचं कर्म हे सर्वश्रेष्ठ आहे. भगवद्गीतेमधला कर्मयोग हा सर्वात श्रेष्ठ योग सांगितलेला आहे, कारण कर्मावरच सगळ्यांचं कॅल्क्युलेशन होत असतं. मंदिरी नाक घासावे त्यापरी रस्त्याचे काटे उचलावे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, सच काम किया जग में जिसने उसने प्रभु नाम लिया न लिया, भूखे को दिया भोजन जिसने, वो चारों ही धाम गया न गया, सच काम किया जग में जिसने उसने प्रभु नाम लिया न लिया. जर चांगलं काम केलं, या जगातला सगळ्यात मोठा वादविवादाचा प्रश्न हा होता भूतकाळामध्ये, इतिहासामध्ये, की सज्ञान श्रेष्ठ आहे का सद्वर्तन श्रेष्ठ आहे. जो गौतम बुद्धांनी सौदन्य नावाच्या ब्राह्मणाला विचारला होता, सगळ्यात मोठी डिबेट की सज्ञान श्रेष्ठ आहे का सद्वर्तन श्रेष्ठ आहे. थोडासा डीप मधला विषय आहे. तर सौदन्याने उत्तर दिलेलं होतं आणि ते उत्तर ऍक्सेप्ट झालं बुद्धाला की सज्ञान आणि सद्वर्तन दोन्ही सुद्धा एकाच नाण्याच्या बाजू आहेत. सज्ञान असल्याशिवाय सद्वर्तन होत नाही आणि सद्वर्तनाशिवाय सज्ञानाला काही किंमत राहत नाही. फार मोठा विषय आहे थोडासा, पण तुम्ही टाळ्या वाजवल्या याचा अर्थ तुमच्यापर्यंत सगळं पोहोचत आहे. आणि मी तुमच्यापेक्षा खरं सांगतो, बुद्धीनं वयानं सगळ्या गोष्टीनं लहान आहे, पण माझ्या काळजातनं कविता यासाठी निघते, मला काही भावना लक्षात येतात. मी ज्या गावात राहतो, माझ्या घरापुढे मुदस्सीर नावाचा मुसलमान समाजाचा माझा जिवलग मित्र आहे दादा. त्या मित्रानं मध्ये मला कधी दगा दिला नाही, त्या मित्रानं मला कधी धोका दिला नाही. जात, धर्म, पंथ, पक्ष, लिंग, वर्ण, भेद याच्या पलीकडे खऱ्या अर्थानं मानवता गेली पाहिजे या पृथ्वी तलावर. आधी मानवाला लागलेला अत्यंत महत्वाचा शोध अग्नीचा शोध आहे साहेब. अन्न शिजवण्यासाठी, शिजवून ते खाण्यासाठी दगडाला दगड घासला की ठिणग्या पडतात, आग लागते, वनवा पेटतो, जंगलच्या जंगल बेचिराख होतात. पण आज आमच्या समाजात या राजकारण्यांना आणि धर्मपंडितांना लागलेला अत्यंत महत्वाचा शोध म्हणजे धर्मांधतेचा शोध आहे, जातीयतेचा शोध आहे. धर्माला धर्म घासला, जातीला जात घासली की ठिणग्या पडतात, आग लागते, वनवा पेटतो, मानवता जळून खाक होते. या मानवतेच्या पेटलेल्या अग्नीवर पाहिजे तशी त्याची पोळी भाजून घेण्यास तो राजकारणी मोकळा होतो. मग अलीकडे टोपी, पलीकडे टिळा, अलीकडे भगवा, पलीकडे निळा यांच्यामध्ये दाबल्या जातो माणुसकीचा गळा. हा माणुसकीचा गळा दाबल्या जाऊ नये असं वाटत असेल तर समाजामध्ये खऱ्या अर्थानं तिरंगा पेरणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या कवीची गरज आहे. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम. पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास, घरची अयोध्या जळताना, घरची अयोध्या जळताना प्रश्न रामाला पडलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा, जिहाद शब्दाचा अर्थ काय आहे? धर्म की रक्षा करने के लिए नंगी तलवार लेके काटते छुटो जन्नत मिलेगी. सांगितल्या जातं धर्म बढ़ाने के लिए तलवार लेके काटते छुटो जन्नत मिलेगी. झाला ना आतंकवाद? कोणता एक धर्म चुकीचा आहे का? एकाच धर्मावर टीका करणं म्हणजे पाखंडवाद आहे. सगळे धर्म चुकीचे आहेत आणि प्रत्येक धर्मात काहीतरी घेण्यासारखं आहे. मुसलमान या शब्दाचा अर्थ आहे मुसल्लसे इमान, ज्याचा इमान जिवंत आहे तो मुसलमान. सलाम वालेकुम वालेकुम वसलाम वरहमतुल्लाहि बरकातू. ईश्वर सगळ्यांचं कल्याण करो हे सांगणारा धर्म कधी आतंकवाद निर्माण करू शकत नाही. परंतु अज्ञानापोटी हे सगळं घडत असतं. त्यामुळं नेक तू बंदा अल्लाचा. कबीरानं काय सांगितलं? पाथर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड, घर की चाकी कोई ना पूजे जाके पीस खाए संसार. दगड पूजल्याना देव भेटला असता तर मी पहाड पूजला असता हे सांगणारे कबीर फक्त हिंदू धर्मावर बोलतात का? भोंग्यावर त्या काळात लिहून गेले कबीर, काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, ताचड मुल्ला बांग दे क्या बहिरा हुआ खुदाय. अल्ला बहिरा झाला का? ओरडायची गरज आहे का? मी बोललो नाही, हे कबीर त्या काळात बोलून गेले. मला माहित आहे कोणाचं कुठं काय टाकायला लागतं. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा, बुरसटलेल्या चाली तू जपतो, बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो, बाहेरून विषाचा पेला, बाहेरून विषाचा पेला, कट्टरपंथी आणि तुला पाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षित आमची घर. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. पुस्तकं किती आहेत घरात? नाही, पुस्तकं नाहीत आमच्या घरात. पोरग काय करते? शाळा सोडली त्यानं. आणि तू मग आता आजाबी शिकला नाही. नाही हो, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा मंत्र देताना बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यात पहिल्यांदा शब्द वापरलाय शिका. शिक्षण वाघिणीचं दूध आहे, ते पिणारा डरकारल्याशिवाय राहत नाही हे सांगणारे बाबासाहेब आंबेडकर, ज्यांचं अख्खं आयुष्य पुस्तकांच्या सानिध्यात गेलेलं आहे. मध्यरात्री पुस्तकं वाचणाऱ्या बाबासाहेबांना एका मित्रानं प्रश्न विचारला, अख्खं जग झोपलं बाबासाहेब, तुम्ही कधी झोपाल? बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर होतं, अरे पिढ्यानं पिढ्या माझा समाज झोपलेला होता, त्याला जाग करायचं असेल तर कोणीतरी जागलं पाहिजे रे. हे बाबासाहेब आम्हाला कळले पाहिजेत ना.
वेशीवरल्या पाचोळ्यातून, वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली बा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू, गावाने वेशीला केलेले वंदन होता तू. अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू. येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची, येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली बा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी. बाबासाहेब आंबेडकर वर्गाच्या बाहेर बसवलं ना, जिथं लोक चपला काढतात तिथं बसवलं बरं, तरी संविधान लिहिलं बाबासाहेबांनी. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी, फळ्यावरून अक्षरे उतरली आली तुझिया चरणाशी. त्याच अक्षरांवर देशाची, त्याच अक्षरांवर देशाची घटना अवतरली बा भीमा, लेकरांसाठी तो हयात घालवली. शेवट, जिथे जिथे तू शिकला ते सगळे मान तुला देती, तुझ्यामुळे ही जगास कळली बुद्धाची धरती. भारत रत्न या बहुमानाची, भारत रत्न या बहुमानाची उंची वाढवली बा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली. जातीयतेच्या चिखलामधली, परंपरेच्या चिखलामधली नौका चालवली. जाताना तू तुझी लेकरे, जाताना तू तुझी लेकरे बुद्धाला सोपवली वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली, हयात घालवली रे बाबा, स्वप्ने वाचवली. आम्ही भीमाची लेकर. मी कुठेही गेलो तो फक्त तुमची साथ पाहिजे मला. तुम्ही माझ्या युतीत असले की नाही, आपली सत्ता महाराष्ट्रात आणि देशात सुद्धा. तुम्ही बायकोला घाबरता का? खरं सांगा. नाही, इथं लोक बरीचशी आहेत, जी मोठमोठी लोक आहेत, पण बायकोला न घाबरणारा माणूस जन्माला आला. तुमच्यात आहे का कोणी जो म्हणते बायकोला घाबरत नाही? हातवर करा बरं. हातही वर करत नाही तुम्ही. बापा बापा, महिला वर्ग कोणीच नाही. एक हात वर झाले, जोरदार टाळ्या वाजवा. बायकोला न घाबरणारा माणूस. पण तुम्ही का हात वर केला मला माहित आहे, तुमची बायको इथं आलेली नाही म्हणून तुम्ही हात वर केलेला. बायकोला न घाबरणारा माणूस जन्माला आला नाही. आला का साहेब? बोला ना तुम्ही. घाबरण्याचा विषयच नाही हो. पुढच्या खुर्चीवर तरी कोणाचा हात वर होता का? एवढे मोठमोठे लोक आहे, हात वर आहे कोणाचा? कोणा नाही. मी मग त्या गणेश भाऊचं नाव का घेतलं माहित आहे का? मी त्यांच्या घरी गेलो चहा घ्यायला मगाशी, आणि चहा घेता घेता वहिनीनं आवाज दिला किचन मधून दिले, ओ. अरे म्हटलं काय गणेश भाऊ पाना ने, मी काय घाबरतो का बायकोला? तुम्ही चहा घ्या म्हणे. वहिनीनं परत आवाज दिला, ओ. म्हटलं आता काहीतरी खतरनाक आहे बरं. नाही हो, तुम्ही चहा घ्या हो. मी घाबरत. मग मोठे डोळे झाले वहिनीचा, आवाज वाढला, ओ. मग लटलट कापायला लागले. गेले बघ किचन मध्ये, का आहे म्हणे एवढा मोठा कवी बसलेला, आमच्या गप्पा चालू आहेत, का आहे? वहिनी म्हटलं आवाज कमी, तुमचा बी आणि त्या कवीचा बी. त्याला म्हणा फुकटचा चहा घे. अरे पण काय काम आहे? वहिनी म्हटलं काम काही नाही, बघत होते मा बोटात किती ताकद आहे. गणेश भाऊ डबल नेसाल का मला चहा घ्यायला? काल्पनिक कथा आहे. चहा घेतला, जेवण केलं, पण तसं काही घडलं नाही. ते काल्पनिक कथा आहे, त्यांच्या आयुष्याशी याचा संबंध नाही, पण ते घाबरतात हे त्रिकालबाधित सत्य आहे. न घाबरणारा माणूस जन्माला आला. महिला वर्ग तुमचं खतरनाक काम आहे. मी येणार आहे तुमच्यावर आता शेवटच्या कवितेच्या वेळेस. आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षित आमची घर, आम्ही आरक्षण उराशी जपले गेलो विसरून आंबेडकर, आम्ही उराशी जपले, गेलो विसरून बॅरिस्टर. भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यावर घेऊन नाचलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय गाजलाय. नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळी जेवणी. ह्यो पक्षप्रमुख माझा आहे, याची विचारण माझे झंडूबाम आहे तो. महाराष्ट्रभर फिरलोय मी, सगळ्या नेत्यांचे कार्यक्रम मी केलेले आहे, सगळ्या पक्षांच्या. एका ठिकाणी तर कार्यक्रम झाला, आमदाराचा कार्यक्रम कोकणात. कार्यक्रम झाल्यावर आम्ही चहा घेत असताना एक पोरगा आला चहा घेऊन, मला ओळख दिली त्यानं करून. कार्यकर्ते कोण कोण आहेत तुमच्यात? पक्षाचे कार्यकर्ते आहेत का काही? कोण्या बी पक्षाचे कार्यकर्ता असा एक शुद्ध प्राणी आहे की ज्याला वाटतं की पक्ष आपल्याच खांद्यावर उभा आहे, पण त्यांना विचारल्या जात नाही. मी तुमचा लहान भाऊ म्हणा, मोठा भाऊ म्हणा, तुम्हाला सांगतोय बरं, त्यानं त्या पोराची ओळख करून दिली. म्हटलं अनंत भाऊ हा आमचा कार्यकर्ता वाघ आहे म्हणे, तालुक्यातल्या सगळ्या तरुणांची जबाबदारी याच्या खांद्यावर आहे, वाघ आहे म्हणे आमचा वाघ. वाघ चहा घेऊन आलेला होता. वाघान डरकाळी फोडली, वाघ निघून गेला. मग मला म्हटला तो पैशाची जुळवाजुळव लय गरजेची असते म्हणे अनंता भाऊ, हे असे पाळून ठेवायला लागतात म्हणे जवळ. खोटा बोलणारा माणूस आपण आहे का? कबीर तुकोबा शिवाजी महाराजांचा वंशज आहे आपण विचारानं. फक्त त्याचं नाव सांगत नाही मी, नाहीतर आता विधानसभेत त्याचा अवघड आहे, किंवा त्याला जर मी कुठे एकट्यात दिसलो तर माझं अवघड आहे. नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळीचे मनी. कधी पक्ष न तत्व बदलतील, याची देवाला नाही रहमी. ह्यो माझा पक्षप्रमुख आहे, याचे विचार चांगले आहेत, या पक्षातल्या याची पोरगी त्याला दिलेली आहे, तो त्याचा जवाई आहे, एकामेकाचे नातेवाईक आहेत बरं. हे संध्याकाळी एकाच टेबलावर बसतात जेवायला, सगळेच नेते पेतात असं नाही. नेता रयतेचा नाही रकुनी, सगळे एकाच माळी जमनी. कधी पक्ष न तत्व बदलते, याची देवाला रहमी कुंकू एकाच्या नावाच माती, कुंकू एकाच्या नावाच माती, गर्भ दुसऱ्या नावाचा धरलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. राम भीमाना अल्लाह हसतो. शेवट गावी एकाच ताटात बसतो. गावात नाही ना धर्मन जात कुठली एवढ्या इंटेन्सिटीनं. त्या कोल्हापूर जवळ कुरुंदवाड नावाचे एक गाव आहे, तिथं ऐंशी टक्के हिंदू लोक मोहरम सण साजरा करतात. पाच अशा मशिदी आहेत ज्याच्यात गणपती बसवला जातो आणि हिंदू मुस्लिम बौद्ध सगळे मिळून आंबेडकर जयंती साजरी करतात. मग तिथं काय दंगली झाल्या का? नाही हो. मी का बोलतो, मी ज्या गावात राहतो ना, आणि आपल्यात कल्पनेचं काही नसतं बरं साहेब, तुम्हाला लक्षात आलं असेल, जे आहे ते सरळ जसं आहे तसं आवडलं तर घ्या, नाही आवडलं तरी घ्या. माझ्या घरापुढे मुदस्सीर नावाचा मुसलमान समाजाचा आई माझा मित्र आहे, त्याच्या शेजारी सुशील दामोदर, सागर दामोदर बौद्ध समाजाचे मित्र आहेत, खंडू मातंग समाजाचा आहे. आता इथनं मी गावात गेलो, अकोल्यात उतरलो की ज्याचा रिक्षा, ज्याचा ऑटो मला घ्यायला येणार आहे तो खंडू, तो सुनील, हे माझे जवळचे मित्र आहे. शिवा पाटलाचा आहे, सिकंदर शाह, गुलाब शाह, फकीर समाज. आम्ही सगळे एकामेकासोबत बोट हाताला हात धरून शाळेत गेलो, एकमेकाचा डबा खाल्ला, एकमेकाच्या ताटात जेवला. आम्हाला कधी एकमेकांची भीती वाटली नाही. पण दिल्लीवरून आम्हाला कोणीतरी सांगतं धर्म खतरे में है. मग आम्हाला वाटते गावात मुसलमानांची संख्या वाढली काय, काल कमी होते, आज जरा दोन तीन जास्त झाले. लोकशाही धोक्यात आलेली आहे का? धोक्यात काहीच नाही, धोक्यात फक्त राजकारणी लोकांची सत्ता असते. वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वो भूखा है साहब, उसे मजहब कहाँ समझ में आता है. उपाशी माणसाचा भाकरीपेक्षा मोठा धर्म नाही. राम भीमाना अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. यांची येशीन फिरत्यात पोर. दंगलीत मरणारे असतात का? त्याच्या बायका येशी किचन मध्ये, आणि आपली पोरं यांची येशीन फिरत्यात पोर. आमच्या मढ्यावर धर्म वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय.
भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय.